त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये व्हाईट आईज फेमस, बिटलचा ब्लॅक कलर, झेड ब्लॅक colour चालतो.
आणि
म्हणजे एखादी पहिली जात अशी आहे की फक्त ही जन्माच्या अगोदर त्याची बुकिंग आपल्याकडे चालू आहे. हे याच्यामध्ये फसवाफसवीचा व्यवसाय पण करतात नाही, याच्यातला भाग नाहीये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण नेवासा तालुक्यातील हंडी निमगाव या ठिकाणी साळुंके गोट फार्म या फार्मला व्हिजिट देण्यासाठी मित्रांनो आलो आहे. त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं ठरलं, एक शासकीय पदावर ते कार्यरत आहेत, त्यामुळे व्हिडिओ खूपच खास होणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार सर, तुमचा परिचय कळवा एकदा.
नमस्कार, मी निलेश विठ्ठलराव साळुंके, मी हंडी निमगावचा रहिवासी आहे आणि त्याचबरोबर मी महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामध्ये ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी या पदावर कार्यरत आहे.
तर सर, तुम्ही शासकीय पदावर असून सुद्धा शेळी पालन पालन या व्यवसायाकडं कसे वळले किंवा तुमचा थोडक्यात आयुष्याचा प्रवास एकदा कळवा.
वास्तविक याच्यामध्ये वळण्याचं कारण म्हणजे आपण काय नवीन नाही आहे धंद्यामध्ये किंवा शेतीमध्ये आपण नवीन नाही आहेत. वास्तविक पाहता मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझे वडील शेतकरी होते, माझे आजोबा शेतकरी आहेत, माझे चुलतेही शेतकरीच आहेत आणि शेतीशी आपली मूळतः नाळ जुळलेली असल्याने शेतीची ओढ ही होतेच, याच्यात काही वाद नाही, याच्यामध्ये कुठलाही वाद नाही. आणि वास्तविक पाहता बारा तेरा वर्ष गावापासून लांब राहिलो, शेतीबरोबर जी असलेली जी नाळ आहे ती कधीही तुटली नाही आपली आणि त्याच्यामुळेच या शेतीमध्ये आपण काहीतरी वेगळं काहीतरी करावं.
अच्छा,
आपल्याकडं सध्या आहे ना मूळतः आपण बिटलवरच काम करतो.
तुम्ही बिटल ब्रीडकडे का वळले?
आपण आत्तापर्यंत पाहिलं असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्याकडे उस्मानाबादी, गावरान शेळी पालन किंवा संगमनेरी शेळी आपल्याकडे पालन केलं जात होतं, परंतु याचं म्हणावं असं उत्पन्न आपल्याकडे मिळत नाहीये.
हम्म.
आपलं जर सहा महिन्याचं गावरानचं पिल्लू आपल्याकडे बाजारामध्ये पाच सहा हजार रुपयाला नाममात्र किमतीत आपल्या मेहनतीपेक्षाही काही कमी किमतीत ते विकावं लागतं. पण बिटल ही जात थोडीशी वेगळी आहे. बिटल ह्या जातीचं ज्या वेळेस आपण बिटलकडे पाहायला जातो किंवा मी ज्यावेळेस धंद्याची किंवा व्यवसायाची सुरुवात केली त्यावेळेस बिटलची आपण ओळख कशी करून घेणार, सगळ्यात फास्ट वेट गेन करणारी जात ही बिटल आहे आणि त्याचबरोबर त्यांचं स्ट्रक्चरही खूप मोठं असतं गावरान शेळीपेक्षा किंवा उस्मानाबादी शेळीपेक्षा.
अच्छा, आता सध्या बिटल ब्रीड जी ओळखायची कशी?
बिटल ब्रीडमध्ये बरेचसे प्रमाण म्हणजे बरेचसे व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये व्हाईट आईज फेमस सध्या आणि जी क्रेज चालू आहे ती व्हाईट आईजची, पण बिटलमध्ये रेड आईज पण आहे, येलो आईज पण आहे.
अच्छा, हां हां,
म्हणजे एकदम बाउंड्रीच्या कडेला किंवा बॉर्डर साईडला गेलो तिकडे वेगवेगळे प्रकार आहे आणि बिटलमध्ये वेगवेगळे कलरही आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त सध्या बिटलचा black colour, Z black colour चालतो. धब्बा कलर असेल, काळा बांडा कलर असेल किंवा शेरा कलर, परत लोहा कलर, असे वेगवेगळ्या प्रकारचे कलर व्हरायटी याच्यामध्ये आहेत.
सर, सध्या आपल्याकडं बिटल ब्रीडची क्वांटिटी किती आहे?
आपल्याकडे सोळा फिमेल आहेत आणि दोन मेल आहेत.
यामध्ये तुमचं प्रॉफिट म्हणा, याचं मार्केट व्हॅल्यू कशी आहे, हे एकदा कळवा.
मार्केट व्हॅल्यू आत्तापर्यंत आपल्याकडे दहा ते बारा पिल्लं विक्री झालेली आहेत तीन महिन्याच्या पुढचे.
अच्छा.
आपण ते वीस हजार प्लस नगानीच विकलेले आहे. आणि याच्यामध्ये मार्केटचा विषय असेल तर लोकल मार्केटमध्ये आज रोजी बिटलचा माल मिळत नाहीये, कारण आपल्याकडे ब्रिडिंगची जी संख्या आहे तिची ती एकदम कमी प्रमाणात आहे, त्याच्यामुळे तिला मागणी जास्त प्रमाणात आहे.
हम्म, हम्म.
आजही माझ्याकडे जवळपास सत्तावीस नगांची बुकिंग ऑलरेडी आहे.
आणि
म्हणजे एखादी पहिली जात अशी आहे की फक्त ही जन्माच्या अगोदर त्याची बुकिंग आपल्याकडे चालू आहे.
आणि इन फ्युचर याचं मार्केटचा काय विषय राहील बिटल ब्रीडबद्दल?
इन फ्युचर याचं मार्केट आणखी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे.
सर, तुम्ही चारा नियोजन अ, शेळ्यांसाठी कसं केलं आहे?
चारा नियोजनामध्ये आपण प्रमुखतः मेथी घास आपल्याकडे दहा गुंठे आहे, आपल्याकडे आठ गुंठे हा दशरथ घास आहे आणि इतर आपण एक एकरमध्ये ते केलेलं असल्याने आपण सात गुंठ्यामध्ये मका करतो. म्हणजे आपल्याकडे जवळपास सहा सात प्रकारची गिन्नी गवताचे प्रकार, त्याच्या व्यतिरिक्त हदगा, शिवरी आणि मेथी घास असं साधारणपणे आपण चाळीस गुंठ्यामध्ये आपण हा चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे या ठिकाणी. याच्यामध्ये असं आहे, ओल्या चाऱ्याबरोबर आपल्या म्हणजे जी शेळी जी आहे तिला सुका चाराही त्या प्रमाणातच आवश्यक आहे. कारण आता समजा पावसाळ्याचे दिवस आहेत, कारण हवेमध्ये आर्द्रता असते, थंडपणा असतो, त्याच्यामुळे शेळीचं पाणी पिण्याचं प्रमाण हे ना म्हणजे एकदमच कमी होऊन जातं. आणि सुका चारा जर आपण शेळीला दिला तर शेळीला तो पोषक असतो, त्याच्यामध्ये घटकही चांगल्या प्रकारचे असतात, त्याच्यामुळे ते शरीराला शरीर वाढीला किंवा शेळीचं वेट गेन करण्यासाठी, प्राण्यांचं वेट गेन करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचा असतो तो.
आता जे नवीन शेळी पालक ज्यांना आवड आहे, ज्यांना उतरायचं आहे, त्यांनी उतरण्यापूर्वी काय गोष्टी असं विचार करून उतरलं पाहिजे, जे जेणेकरून काय होतं, आता अ, सध्या काय चालू आहे, फसवाफसवीचा खूप ट्रेंड चालू आहे. म्हणजे यात यात फसव फसवाफसवी कशी होती बिटलमध्ये म्हणा?
काय असतं माहिती आहे का, आपण ज्या वेळेस नवीन ह्या व्यवसायामध्ये उतरतो तर आपण ज्या व्यवसायात उतरणार आहे ना त्याची पुरेपूर माहिती आपण अगोदर घेणं गरजेचं आहे. आज समजा जर मला बिटल शेळी पालनामध्ये उतरायचं आहे तर बिटल शेळी पालनाचे किंवा बिटल शेळ्यांचे ब्रीडरचे आपल्याला प्रत्येक गोष्ट आपण ती अभ्यासली पाहिजे.
अच्छा.
म्हणजे आता तुम्हाला एक सांगतो, बिटल मागाशी आपण बोलताना तो विषय घेतलेला म्हणजे आपला झालेला होता की बिटल शेळी कशी ओळखायची, बिटल शेळी ओळखायची कशी, इथून आपल्याला तो अभ्यास करणं गरजेचं आहे.
कारण आज मार्केटमध्ये हजारो लोक आहेत की जे बिटल शेळी पालन करतायत, त्यातल्यामध्ये सगळे चुकीचं करतात असं कुणीही सांगू शकत नाही.
बरोबर आहे.
याच्यामध्ये काही तुरळक लोक हे याच्यामध्ये फसवाफसवीचा व्यवसाय पण करतात, नाही याच्यातला भाग नाहीये.
अच्छा.
याच्यामध्ये नव्याण्णव टक्के लोक हे प्रामाणिकपणे बिटलचं ब्रिडिंगचं काम करतायत, पण एक अर्धा जो असतो तो करू शकतो, नाही याच्यातला भाग नाही. पण जर एखाद्या नवीन शेळी पालकाला जर याच्यामध्ये उतरायचं असेल तर त्याने सुरुवातीला आपण कमीत कमी आपल्या भागात आपल्या आजूबाजूला जे बिटलची शेळी फार्म आहेत त्यांना विचारून किंवा त्यांना भेटी देऊन ती माहिती जाणून घेऊन त्याच्यामध्ये चारा नियोजन, शेळीचं व्यवस्थापन, शेळींची बैठक व्यवस्था किंवा कंपार्टमेंट कशा पद्धतीने करावं याची पुरेपूर अभ्यास करूनच बिटल व्यवसायामध्ये उतरावं असं माझं व्यक्तिगत मत आहे.
हम्म. बदलत्या ऋतुमानानुसार आरोग्याबद्दल काय काळजी घेतली पाहिजे?
काय माहिती आहे का, ज्यावेळेस आपण नवीन शेळी व्यवसायामध्ये उतरतोय त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो येतो की शेळी आजारी पडण्या अगोदर तिच्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. मग लसीकरण कोणकोणते केले पाहिजे तेही फार महत्त्वाचं आहे. आपल्या जवळचे जे आरोग्य केंद्र असते पशुवैद्यकीय अधिकारी त्यांच्या मार्फतही आपल्याला लसीकरण करता येऊ शकते. त्याच्यामध्ये आपण पी पी आर असेल किंवा एफ एम डी असेल, ई टी असेल, टी टी असेल, हे लसीकरण आपण वर्षातून किंवा ऋतुमानानुसार आपण ते करून घेणं गरजेचं आहे.
तर मित्रांनो, ज्यांना कोणाला साळुंके गोट फार्मला जर व्हिजिट करायची असेल त्यांच्या फार्मवरती तुम्हाला क्वालिटीचीच पिल्लं तुम्हाला बघायला मिळतील आणि प्रत्यक्ष तुम्ही फार्मवर येऊन शेळ्यांची क्वालिटी, ब्रीडर त्यांचा कसा आहे हे पण तुम्ही बघू शकता. सर, त्यासाठी तुमचा फार्मची डिटेल आणि कॉन्टॅक्ट नंबर तुमचा कळवा.
आपला फार्म आहे हंडी निमगावमध्ये, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आपला मोबाईल नंबर आहे नव्वद अकरा छत्तीस त्रेसष्ट बत्तीस. आपल्या फार्मचं नाव साळुंके पाटील गोट फार्म. त्यामध्ये आपण फक्त ब्रिडिंगचं काम करत असल्यामध्ये पण पिल्लच विकतो फक्त तीन महिन्याच्या पुढची.